पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे की जे जे मतदार पक्षाला मतदान देतील अशा सर्व मतदारांना मतदान केंद्रावरती घेऊन जाऊन मतदान करून घेणं. पक्षाला मानणारा मतदार मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचं 100% मतदान होईल हे आपण बघून घ्या आणि ते करून घ्या. पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे की जे जे मतदार पक्षाला मतदान देतील अशा सर्व मतदारांना मतदान केंद्रावरती घेऊन जाऊन मतदान करून घेणं. पक्षाला मानणारा मतदार मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचं 100% मतदान होईल हे आपण बघून घ्या आणि ते करून घ्या.